सावता परिषद जिल्हाध्यक्ष युवराज माळींच्या नेतृत्वात धुळे जिल्हा कार्यकारिणी जाहीर, बैठक संपन्न. धुळे जिल्हा सावता परिषदेची जिल्हास्तरीय बैठक धुळे शहरातील आदर्श हायस्कूल या ठिकाणी आज दिनांक 8 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजता जिल्हास्तरीय बैठक घेण्यात आली. माळी समाजातील कार्यासाठी समाज संघटनांच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या, संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक मिळवणाऱ्या सावता परिषदेची आज ही बैठक संपन्न झाली. या बैठकीतून प्रामुख्याने नूतन जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या बैठकीस सुरुवात झाली. बैठकीत जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने जिल्हाध्यक्ष युवराज माळी यांच्या मार्गदर्शनात सदर ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात धुळे जिल्हा महिला अध्यक्षपदी सौ नंदाताई चुडामण माळी, जिल्हा मुख्य सचिव सिंदखेडा येथील ईश्वर माळी, जैताने जिल्हा उपाध्यक्ष नवल खैरनार, मांडळ येथील जिल्हा उपाध्यक्ष संतोष खैरनार, जिल्हा मुख्य संघटक संदीप देवरे, जैताने जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी, शिरपूर जिल्हा संघटक गौरव सोनवणे, मांडळ जिल्हा सचिव योगेश माळी, धुळे जिल्हा सचिव किशोर सोनवणे, धुळे जिल्हा युवक अध्यक्ष बिपिन चंद्र रोकडे, शिरपूर जिल्हा प्रवक्ता नितीन रोकडे, धुळे महानगर प्रमुख भिकन बाविस्कर आदींची या ठिकाणी निवड करण्यात आली. त्यांना नियुक्तीपत्र देखील वाटप करण्यात आले, देण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी भाऊसाहेब जाधव, जितेंद्र माळी, सुनील माळी, विजय सूर्यवंशी, परमेश्वर माळी आदी सर्वच समाज बांधव, या ठिकाणी सावता परिषदेचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. तर येत्या काळात नूतन कार्यकारिणीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील माळी समाज बांधवांच्या हितासाठी विविध सामाजिक उपक्रम राबविले जातील, असा विश्वास या ठिकाणी जिल्हाध्यक्ष युवराज माळी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
8 जून 2025 रोजी सावता परिषदेची जिल्हा कार्यकारिणी बैठक देवळे देवपूर येथील आदर्श माध्यमिक विद्यालय या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी या संस्थेचे संचालक माननीय गौरवभाऊ सोनवणे, त्याचप्रमाणे संधाने परिवार या ठिकाणी उपस्थित होते. या सावता परिषदेच्या ध्येय धोरणाबाबत, जनजागृतीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. त्याचनंतर या सावता परिषदेच्या कार्यकारिणी संदर्भात या धुळे जिल्ह्याची कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली. या धुळे जिल्हा कार्यकारिणी जाहीर करीत असताना महिला, युवा व जनसमुदाय, माळी समाज यांना योग्य स्थान या ठिकाणी देण्यात आलं. त्याचप्रमाणे त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांच्या गौरव व यथोचित सन्मान करण्यात आला. भविष्यात सावता परिषदेच्या वतीने जिल्हास्तरीय गुणगौरव समारंभ, विविध उपक्रम राबवण्याचे या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आणि भविष्यात येणाऱ्या सामाजिक अडचणी कशा दूर करता येतील या संदर्भात विचारविनिमय करून या बैठकीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. धन्यवाद. जय सावता. उपस्थित सर्व साक्री, धुळे, शिरपूर आणि शिंदखेडा या ठिकाणाहून सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. धन्यवाद.